देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. अशा छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान आणि यांनी स्वराज्यासाठी केलेले कार्य याच्या संदर्भात माहिती देणारा चित्रपट Chhaava आज प्रदर्शित झाला. या चित्रपटाच्या माध्यमातून संभाजी महाराज यांनी स्वराज्यासाठी दिलेलं अतुलनीय शौर्य आणि धर्मासाठी बलिदान दाखवण्यात आलेले आहे. Chhaava चित्रपट ज्यांनी पाहिला त्या काही प्रेक्षकांच्या आपण अतिशय उत्कंठावर्धक अशा मिळालेल्या प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
युवा पिढीला एक आदर्श मिळण्यासाठी हा पिक्चर चित्रपट जो आहे तो व्यवस्थित बनवलेला आहे. मस्त.
अतिशय चांगला वाटला पिक्चर. दिग्दर्शक आणि निर्मात्यांनी योग्यरित्या दिग्दर्शन करून
की बघा पिक्चर म्हणजे अंगावर असा शहारा येतोय.
पिक्चर एक नंबर आहे.
सगळ्यांनी एकदा ना एकदा तरी बघायला पाहिजे.
चित्रपट सर्वांनी सहकुटुंब बघावा असा आहे. अगदी लहान मुलांना घेऊन तुम्ही हा चित्रपट सिनेमागृहामध्ये जाऊन बघा.
हा संभाजी महाराजांचं जीवन काय होतं, त्यांनी काय केलं आपल्यासाठी, हे सगळं त्यांनी दाखवलेलं आहे. त्यातनं मराठी सोडा सगळेजण हे मूवी बघायला पाहिजे.
आणि ज्यावेळेस पिक्चर संपला त्यावेळेस सगळे एकदम शांत बाहेर आले, कुणी दंगा केला नाही, काय नाही, एकदम असं आतून दुःख झालेलं सर्वांना.
आम्ही दोघंही पिक्चर संपल्यानंतर 5 मिनटं सीटवर उठलेलो नव्हतो आणि नंतर आम्ही पूर्ण बॅकग्राऊंड स्कोअर संपेपर्यंत चित्रपटगृह सोडलेला नव्हता. अनेक पिक्चर येतात, अनेक पिक्चर महाराजांवर येऊन गेलेत. खरं विशेषतः ह्या पिक्चराबद्दल बोलायचं झालं तर हा पिक्चर कुठंतरी आपल्या राजेंबद्दल किंवा आपल्या मराठी धर्माबद्दल, बलिदानाबद्दल खूप काही सांगून जातं.
किती किती मोठे शूरवीर होते आणि किती चांगली लढाई त्यांनी लढली, बुद्धीने, युक्तीने, शक्तीने. त्यामुळं आम्हा म्हणजे आमच्यासारख्या तरुणांना छत्रपती संभाजी महाराज काय होते हे त्यांनी दाखवून दिलं.
डोकं अजून सुन्न झालंय, मन अजून बधीर आहे. धर्मासाठी संभाजी महाराजांनी कितपत त्याग केला आणि आपण आजच्या तारखेला काय करत आहोत आणि आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे हे हा चित्रपट 100% तुम्हाला सांगेल. धर्मासाठी काय करायला पाहिजे हे लहान मुलांनी बघणं गरजेचं आहे.
सर्वसाधारणपणे आपण जर चित्रपटांविषयी बोललो तर चित्रपट हे आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी करावं. तर लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत ह्या चित्रपटातून काय शिकावं ह्यासाठी सर्वांनी एकदा हा चित्रपट पाहावा. बलिदान बलिदान आपण नेहमी म्हणतो, खरं खरं बलिदान काय असतं हे यात तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे तुम्हाला 1-2% दाखवलं असेल, यावरून तुम्ही अंदाज घ्या की खरं बलिदान त्या काळी महाराजांनी किती दिलं असेल.
Chhaava चित्रपट पाहिल्यानंतर आपण काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, तर आपण अशा चित्रपट बघितलेल्या काही प्रेक्षकांचं आता मनोगत पाहूया.
छत्रपती संभाजीराजांनी किती त्याग केला धर्मासाठी आणि हा फक्त आम्ही 15 मिनिटासाठी एक सीन असेल त्या त्यांचा हालहाल करत त्यांना जे त्रास दिला आहे त्या मुघलांनी वगैरे, तर तो आम्ही फक्त 15 मिनिटं बघितलं, आमच्या डोळ्यात पाणी आलं. तर महाराजांनी 40 दिवस तो सोसला होता, तर त्यासाठी त्यांनी किती त्याग केला असेल आणि त्यांना किती वेदना झाल्या असतील हा आपण विचार सुद्धा करू शकत नाही.
तर मी या पिक्चरच्याद्वारे एवढंच सांगू शकतो, बाकीचे ते रोमॅन्टिक पिक्चर वगैरे बघण्यापेक्षा आपण असले पिक्चर बघून जर नवीन पिढीला जर असा प्रोत्साहन मिळाला तर इथून पुढची पिढी आपली एक 100% आपल्या म्हणजे धर्मासाठी कुछ काही ना काहीतरी या पुढे करत राहील.
की छत्रपती संभाजी महाराजांनी केलेले की ते बलिदान कोणीही करू शकत नाही.
ते आपले शिवाजी महाराजांचे एक वंशज संभाजी महाराज, संभाजी महाराजांच्या एक पावलावर पाऊल देऊन एक मुलांनी आपल्या किंवा आपल्या मराठी भूमीने चाललं पाहिजे.
मराठी संस्कृती जपण्याची गरज आहे व एकमेकांनी संघटित राहून काम करायचं आहे. आपल्या मित्रांनाच किंवा आपल्या जवळच्यांनाच दगाफटका करू नये, नाहीतर याच्यामुळं आपली संघटनाच मिटून जाईल सगळी.
छत्रपती संभाजी महाराजांना आम्ही तर दैवतच मानतोय.
स्वराज्य, स्वधर्मनिष्ठा आणि हिंदू धर्म याचा महान त्याग याविषयी या चित्रपटाच्या माध्यमातून सांगितलेला आहे. असा विकी कौशल यांचा मुख्य अभिनय असलेला Chhaava चित्रपट सर्वांनी पाहावा असे या निमित्ताने आम्ही आवाहन करत आहोत.